नमस्कार. संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजनेच्या सर्व लाभार्थ्यांकरिता आता सरकारने नोव्हेंबर महिन्याचा शासन निर्णय जारी केलेला आहे. परंतु अनुदान तुम्हाला कधीपर्यंत येणार, अनुदान उशिरा का येणार, तसेच तुम्ही विचारलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर आपल्यापैकी कुणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं पाहिजे, जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एका दुसऱ्या आपल्या ऑफिशियल चॅनलची लिंक आहे, त्याला तुम्ही सबस्क्राईब करा आणि तिथे प्रश्न विचारू शकता. कारण इथे बरेच प्रश्न येतात आणि त्यामुळे बऱ्याच लाभार्थ्यांची उत्तरं जी आहे तर ती देणं राहून जातं. चला तर वेळ न गमावता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आज अकरा वाजता सकाळी जो आहे तर तो सरकारने शासन निर्णय जारी केलेला आहे. या शासन निर्णयाअंतर्गत प्रामुख्याने जे आहेत तर ते सातशे कोटी पंच्याहत्तर लाख रुपयाचा निधी जो आहे तर तो मंजूर करण्यात आलेला आहे. आता यामध्ये तुम्हाला माहिती आहे की सर्व योजनांचा यामध्ये प्रामुख्याने समावेश आहे. संजय गांधी असेल, श्रावणबाळ असेल, इंदिरा गांधी वृद्ध पेन्शन योजना असेल आणि इतर जे दिव्यांग निवृत्तीवेतन योजना असेल, निवृत्तीवेतन योजना असेल, अशा सर्व जे आहे तर ते योजनांचा यामध्ये समावेश आहे. आता त्या प्रत्येकाची नावं घेण्याची काही आवश्यकता नाही, ठीक आहे. तर अशा प्रकारे सातशे पंच्याहत्तर लाख कोटी रुपये म्हणजे सातशे ला सातशे कोटी पंच्याहत्तर लाख रुपयाचा जो आहे तर तो निधी जो आहे तर तो जमा म्हणजे निधी आहे तर तो स्टेट बँकेमध्ये तुम्हाला माहिती असावं की स्वतंत्र खाता आहे प्रत्येक योजनेचा, तर स्वतंत्र खात्यामध्ये हा निधी वळवण्यासंदर्भात हा शासन निर्णय जो आहे तर तो आलेला आहे. तर बघा, आता लवकरच तुमच्या खात्यामध्ये अनुदान येणार आहे. आता अनुदान येण्याला उशीर का होणार आहे, म्हणजे कशा कारणांमुळे, कोणत्या कारणांमुळे अनुदान येण्यास उशीर होणार आहे याविषयीची माहिती आपण व्हिडिओच्या शेवटी पाहूया. सुरुवातीला तुमचे काही प्रश्न घेऊया जे महत्त्वाचे प्रश्न आहेत आणि हे प्रश्न प्रामुख्याने नवीन चॅनलवरती जे आहे तर ते विचारलेले आहे. नवीन चॅनलची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आता बघूया आजचा पहिला प्रश्न. संतोष माऊली यांचा आजचा पहिला प्रश्न आहे. ते विचारतात, सर माझ्या वडिलांचा पगार बंद झाला आहे. आता तुम्ही पुढे काहीच लिहिलेलं नाही आहे, तर वडिलांचा पगार बंद का झाला आहे, तर त्यांचे डॉक्युमेंट्स अपडेट नसल्यामुळे कदाचित त्यांचा पगार बंद झाला असावा. किंवा एका घरामध्ये किंवा बऱ्याचदा असं होतं की दिव्यांग कुटुंबामध्ये जे दिव्यांग कॅटेगरीतून लाभ घेतात तर त्यांचा जर मुलगा पंचवीस वर्षाचा झाला तर ते संजय गांधी निराधार योजना ही बंद होत असते, असं त्या योजनेच्या terms and con terms and conditions ज्या असतात, अटी व शर्ती याच्यामध्ये लिहिलेलं आहे, तर त्यानुसार देखील बंद झाला असावा. तर तुम्ही त्यांना इंदिरा गांधी वृद्ध पेन्शन योजनेमध्ये देखील टाकू शकता किंवा वृद्ध पेन्शन जी योजना आहे त्याच्यामध्ये देखील तुम्ही टाकू शकता किंवा श्रावणबाळमध्ये देखील त्यांना टाकू शकता. तर ज्या कॅटेगरीमध्ये आता ते समाविष्ट होऊ इच्छितात त्या कॅटेगरीमध्ये त्यांना तुम्ही समावेश करू शकता. तुम्ही काहीच लिहिलेलं नाही आहे, थोडक्यात प्रश्न विचारला आहे, त्यामुळे तुमचा प्रश्न योग्य तो कळालेला नाही. पुन्हा एकदा प्रश्न विचारा. पुढील प्रश्नाकडे आपण वळूया. पुढील त्यांचाच प्रश्न आहे, नवीन चॅनलवरती त्यांनी विचारलेला आहे, मला पंधराशे मिळाले आहे, पहिल्याच पगार मी गेल्या वर्षी दाखल केलेला होता फॉर्म, म्हणजे त्यांनी मागच्या वर्षी फॉर्म भरलेला होता आणि त्यांना पहिला पगार पंधराशे रुपये मिळालेला आहे. तर बरोबर आहे, जर तुम्ही दिव्यांग कॅटेगरीतून लाभ घेऊ इच्छिता तर तुम्हाला अधिकचे पैसे मिळू शकते. आता त्यासाठी काय करावं लागतं हे आपण वारंवार सांगितलेलं आहे, त्यामुळे इतर व्हिडिओला फॉलो नक्की करा. पुढील प्रश्न जो आहे तर तो आपण आता पाहूया. सत्तावीस दोन दोन हजार चोवीसला जमा केले होते, तुम्ही जे documents आहेत तर ते सत्तावीस दोन दोन हजारला जमा केलेले होते असा यांचा प्रश्न आहे, तर हरकत नाही. आता पुढील प्रश्नाकडे आपण वळूया. पुढील प्रश्न देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. पुढील प्रश्न अश्विन किंवा अश्विनी सुर्वे असं त्यांचं नाव आहे, प्रोफाईलवरून त्यांचं नाव आम्ही कलेक्ट केलेलं आहे. ते विचारतात, सर माझे सप्टेंबरचे अनुदान मिळाले पण एप्रिल ते ऑगस्टचे अनुदान मिळालेले नाही, तर ते कधी मिळतील? तर बघा, आता प्रत्येकाचे वेगवेगळे थकीत अनुदान बाकी आहे. तुमचे ऑगस्ट एप्रिलचे आहे, काही लोकांचे डिसेंबरचे आहे. तर आता प्रत्येक थकीत अनुदान जेव्हा ही आपली हजार रुपयाची किंवा पंचवीसशे रुपयाची जी गाडी आहे तर ती रोलिंगवर येईल, म्हणजे प्रत्येकाला पात्र लाभार्थ्यांना पंचवीसशे रुपये मिळतील, तेव्हा तुम्हाला थकीत अनुदानाची अपडेट मिळणार आहे. याआधी देखील मी सांगितलेलं आहे. तर सुरुवातीला हे म्हणजे आता जे आहे पंचवीसशे रुपये मिळण्याची प्रक्रिया ती योग्य ती चालू राहील आणि त्यानंतर जे आहे तर ते थकीत अनुदानावरती सरकार विचार करणार आहे, अशी माहिती आमच्याकडे उपलब्ध झालेली आहे. तर अश्विन किंवा अश्विनी जी आपण जे कोणी असाल आपल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळालेलं असेल. कृपया लाभार्थ्यांनी आपलं नाव जे आहे तर ते लिहायला विसरू नका, कारण तुमचं नाव जे आहे तर ते लिहिलं नाही तर आम्हाला नाव घेणे शक्य होत नाही, कारण प्रोफाईलला बरीच नावं चुकीची असतात. पुढील प्रश्नाकडे आपण वळूया. पुढील जो प्रश्न आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. आन अनंदा अनंता असं काहीतरी त्यांचं नाव आहे. नमस्कार साहेब. ओके, नमस्कार. महा महापालिका अंतर्गत राबविण्यात येणारी दिव्यांग योजनेचे पैसे वाढवून कधी देणार आहेत, कृपया उत्तर द्या. ओके, तर बघा, महापालिकेअंतर्गत जी योजना चालवली जाते तर त्याचा अद्याप आमच्याकडे त्याची माहिती उपलब्ध झालेली नाही आहे. जेव्हा याची संख्या बऱ्याच प्रमाणावर असेल किंवा बरेच लाभार्थी यामध्ये प्रश्न विचारतील तेव्हा आम्ही त्याची माहिती उपलब्ध करू.
जर आपल्यापैकी बरेच लाभार्थी या योजनेचा लाभ घेत असाल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून आम्हाला त्याची माहिती उपलब्ध करता येईल. आता ही संजय गांधी आणि ही योजना याचे बरेच लाभार्थी आहेत, गरजू लाभार्थी आहेत, दिव्यांग लाभार्थी आहेत, होतकरू शेतकरी, गरजू असे लाभार्थी आहेत समाजातील आणि त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचावी हा एक आमचा उद्देश आहे आणि त्यामुळे आम्ही वारंवार व्हिडिओ जे आहे तर ते दररोज प्रसारित करीत असतो. चला पुढील प्रश्नाकडे आपण वळूया. आता पुढील जो प्रश्न आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तो प्रश्न आपल्याला विचारलेला आहे, जुलै महिन्यात अपडेट केले होते तर अपडेट करावे लागेल का? आशिष आशिष लोहारे यांचा प्रश्न आहे. आता जुलै महिन्यामध्ये तुम्ही काय अपडेट केलेले होते? जर U D I D card update केलेले असेल तर अपडेट करण्याची गरज नाही. documents जर तुम्ही तहसीलमध्ये जुलै महिन्यामध्ये दिलेले असेल तर आत्ता ठीक आहे, देण्याची गरज नाही. परंतु तुम्ही जर दिव्यांग कॅटेगरीतून लाभ घेत असाल तर नक्की देऊन ठेवा, कारण बघा दिव्यांग कॅटेगरीतून लाभ घेत असाल आणि तुम्हाला अनुदान वाढीव आले नसेल तर द्या. जर वाढीव अनुदान आलेले असेल सप्टेंबरमध्ये तर तुम्हाला जे आहे तर ते अनुदान ऑक्टोंबरमध्ये सॉरी ऑक्टोंबरमध्ये जर वाढीव अनुदान आलेले असेल तर तुम्हाला द्यायची गरज नाही आणि तुम्ही नॉर्मल योजनेतून असाल, दिव्यांग नसाल तर तुम्हाला देण्याची गरज नाही. तर आशिषजी, आशा करतो तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल. आता पुढील प्रश्नाकडे आपण वळूया. बरेच प्रश्न बच्चूभाऊ कडू यांना समर्थन देण्यासाठी आलेले आहेत. बऱ्याच कमेंट्स, फोन देखील मला आलेले आहेत, मेसेजेस आलेले आहेत. ते सर्व मेसेजेस बच्चूभाऊ कडू यांच्यापर्यंत आम्ही पोहोचवत आहोत. प्रहारला सपोर्ट करा, कारण ते तुमच्यासाठी लढत आहे आणि आम्ही देखील त्यांना पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे. आता पुढील प्रश्नाकडे आपण वळूया. तो प्रश्न बाबूलाल बाबूलाल तांदेव असं त्यांचं नाव आहे. ते म्हणतात, सर पुढील महिन्याचे अनुदान कधी मिळेल? याविषयी आपण आता तुम्हाला माहिती सांगणार आहोत. पुढील महिन्याचे जे अनुदान आहे आता त्याचा शासन निर्णय तुम्हाला माहिती आहे की आलेला आहे आणि मी मगाशी सांगितल्याप्रमाणे या अनुदान वितरणाच्या प्रक्रियेत थोडी वाट पाहावी लागणार आहे. त्याचे कारणं देखील पुढीलप्रमाणे आहे. परंतु ते कारणं पाहण्याआधी जर आपल्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर नक्की आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या एका वेगळ्या चॅनलची लिंक आहे, त्याला तुम्ही सबस्क्राईब करा आणि तिथे तुम्ही तुमचे प्रश्न जे आहेत तर ते विचारू शकता, जेणेकरून ते प्रश्न घेऊन आम्ही व्हिडिओमध्ये तुमच्या प्रश्नांची उत्तरे देऊ. इथे बरेच प्रश्न येतात, त्यामुळे प्रत्येकाचं उत्तर देणं शक्य होत नाही. त्यामुळे आम्ही त्या एक ऑफिशियल चॅनलची लिंक दिलेली आहे, त्याला तुम्ही फॉलो करा. चला तर बघा उशीर का होणार आहे त्याच्यामागचं कारण आहे, आता आत्ता जेव्हा हा व्हिडिओ मी रेकॉर्ड करतोय तेव्हा बच्चूभाऊ कडू मुंबईकरिता निघालेले आहे आणि ते मुंबईला जाऊन जे आहे तर ते बैठक बैठक घेणार आहे आणि त्यानंतर दिव्यांगांचा काय निर्णय होणार, दिव्यांगांना किती अनुदान मिळणार, इतर लाभार्थ्यांना किती अनुदान मिळणार, अशा सर्व गोष्टींवरती विचार केला जाणार आहे. शेतकरी कर्जमाफी होणार का? आणि जर हा तोडगा निघाला नाही, बघा आता मी व्हिडिओ बनवतोय तेव्हाची गोष्ट, माझ्या आता दुपारचे तीन वाजलेले आहेत, तर हा जर तोडगा निघालेला नाही तर काय करायचं, हे आंदोलन कुठे पुढ पुढे कुठपर्यंत चालेल किंवा मागण्या कधी पूर्ण होणार, याच्यामध्ये वेळ लागणार आहे आणि त्यामुळे थोडा उशीर जो आहे तर तो अनुदान येण्यास होणार आहे. परंतु अनुदान येण्याची सुरुवात किती तारखेपासून झाली याची माहिती आपण मागच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे आणि पुढे आता आपण तालुक्यांची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तर अशा प्रकारे जे आहे तर ते अनुदान यायला जे आहे तर ते उशीर होणार आहे थोड्या ब थोड्या प्रमाणावरती, याचं कारण देखील तुम्हाला मी सांगितलेलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं, अनुदान येण्यास उशीर होईल का? जर होत असेल तर आम्ही सांगितलेली माहिती बरोबर आहे का किंवा याविषयी तुमच्या काय प्रतिक्रिया आहे, तुम्हाला काय वाटतं याची देखील कमेंट करायला विसरू नका, कारण त्यामुळेच इतरांना देखील आपले मत मांडण्यासाठी मांडण्यासाठी तुम्ही प्रवृत्त करता आणि तुमच्या मनामध्ये ज्या शंका आहेत त्या इतरांच्या देखील शंका असतील तर त्याला अजून बळ मिळण्याचं काम जे आहे तर ते तुमच्याद्वारे केलं जातं. पुन्हा एकदा सांगतो, जर आपल्या मनामध्ये शंका किंवा प्रश्न असतील तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ऑफिशियल चॅनलची लिंक आहे, त्याला सबस्क्राईब करा आणि तिथे प्रश्न विचारा, जेणेकरून तुमचे प्रश्न मला वाचता येईल, कारण इथे बरेच प्रश्न झालेले आहेत. आता पुढील प्रश्न आपण बघूया. मला वाटतं एक दोन प्रश्न होतील या व्हिडिओमध्ये. पुढील प्रश्न बघूया. शीतल राठोड यांचा प्रश्न आहे, अत्यंत भावनिक पोस्ट आहे. ते म्हणतात, सर मी एक विधवा गृहिणी आहे, गृहिणी असून मला दोन मुलं आहेत. ओके. त्यानंतर मुलांचं शिक्षण आणि त्यांचं संगोपन करणे हे एक महिलेला पूर्ण जबाबदारींनी पार पाडावं खूप कठीण आहे, म्हणजे पार पाडणं खूप कठीण आहे. तरी या पंधराशे रुपयात ही सर्व म्हणजे ही रक्कम यात थोडी वाढ झाली तर खूप मदत होणार होणार आहे. तर विधवा महिलेच्या विधवा महिलेचा त्रास जो आहे तर तो कमी होईल आणि विधवा महिलेची जाणीव आहे ती ठेवून जे आहे तर त्या पंधराशे रुपयामध्ये वाढ करण्यात यावी असं त्यांचं म्हणणं आहे. तर एकंदरीतच नक्कीच विधवा महिलांना देखील बरेच प्रश्न आहेत, कारण त्यांच्या वाट्याला जे आहे तर ते वेगळ्याच प्रकारचं एक दुःख आलेलं आहे आणि त्यामधून सावरण्यासाठी त्या सर्व गोष्टी मुलांचं संगोपन करण्यासाठी योग्य ती रक्कम विधवा महिलांना मिळाली पाहिजे. आणि आम्ही देखील याच्या मागे आहोत की कसे सर्व लाभार्थ्यांना, असं नाही की दिव्यांगांना, दिव्यांगांना मिळणे तर चांगलंच आहे, अतिउत्तम आहे जर दिव्यांगांना वाढीव रक्कम मिळत असेल, पण इतर देखील लाभार्थ्यांना, ज्येष्ठ नागरिक आहेत, आजारग्रस्त आहेत, बरीच लोकं आहेत, तर अशा सर्व विधवा महिला आहेत, त्यानंतर घटस्फोटित, अशा ब बऱ्याच महिला ज्या आहेत, तर घटस्फोटित आणि विधवा एकच, तर अशा बऱ्याच लाभार्थ्यांना देखील वेगवेगळे प्रश्न आहेत, वेगवेगळ्या समस्या आहे आणि सर्व लाभार्थ्यांना, सर्व गरजूंना अनुदान वाढवून मिळाले पाहिजे अशी आमची देखील मागणी सरकारकडे आम्ही करत असतो. तर अशा प्रकारे हा होता आजचा महत्त्वपूर्ण व्हिडिओ. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. लाईक केल्यानंतर एक हाईप नावाचं ऑप्शन तुम्हाला मिळेल, त्या हाईपला देखील क्लिक करा जेणेकरून इतरांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचू शकेल. चला तर भेटूया पुन्हा एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. जय.